Maharashtra T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
नमस्कार, महाराष्ट्र टी व्ही नाईनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण राष्ट्रीय मजदूर संघाचे अध्यक्ष माननीय श्री सुनील शिंदे साहेब यांच्या आज आपण मुलाखतीला आलो आहे. या मुलाखतीमध्ये आपण त्यांच्या त्यांना जे कामगार आहेत, कामगारांच्या ज्या अडचणी, कामगारांबद्दल जी त्यांची तळमळ आहे, त्यात काम करताना त्यांना ज्या काही समस्यांना सामोरं जावं लागत आहे, जे काय महानगरपालिकेचे कामगार झाले किंवा बाकीचे जे कामगार आहेत, माथाडी कामगार, त्यांच्या अडचणींना त्यांना किती कोणत्या प्रश्नांना सामोरं जावं लागत आहे, त्याविषयी आज आपण त्यांच्याबद्दल माहिती घेणार आहोत.
अस्तित्वात असणारे कामगार कायदे याचा लाभ काही कामगारांना मिळत नव्हता, अशी परिस्थिती साधारणतः एकोणीसशे एकोणसत्तरच्या आधी निर्माण झाली होती. आणि मग तत्कालीन कामगार नेते अण्णासाहेब पाटील आणि त्याचबरोबर अनेक कामगार नेते यांनी पुढाकार घेऊन जे असंघटित कामगार राहिले त्यावेळेस, मग ते होते कुठे तर साधारणतः हमाल काम करणारे जे कामगार होते त्यांना कुठल्याही कामगार कायद्याचं संरक्षण मिळत नव्हतं. आणि म्हणून या कामगारांना देखील कामगार कायद्याचं संरक्षण मिळालं पाहिजे. कामगाराच्या व्याख्येमध्ये ते येत नसल्यामुळे त्यांना ते संरक्षण मिळत नव्हतं. आणि म्हणून तत्कालीन सरकारने त्यांनी मागणी लावून धरली त्या कामगार नेत्यांनी आणि माथाडी ऍक्ट एकोणीसशे एकोणसत्तर साली या महाराष्ट्राला महाराष्ट्र सरकारने त्या ठिकाणी दिला. या ऍक्टमुळं जे कामगार कायद्याच्या बाहेर राहिलेले कामगार होते त्यांना संरक्षण देण्याचं काम या कायद्याने केलं. हा महत्वाचं काम या कायद्यामुळे झालं. या काम काम कायद्याचं स्वरूप असं आहे की याच्यामध्ये कामगार जो आहे तो वेगवेगळ्या आस्थापनामध्ये काम करतोय. एक आस्थापना फिक्स नाही, म्हणजे वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये, वेगवेगळ्या कारखान्यांमध्ये किंवा वे एका वेळेला अनेक ठिकाणी तो काम करतो आणि त्याला कसं संरक्षण देता येईल हे या कायद्यामध्ये सांगितलं. आणि या कायद्यामुळं राज्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये माथाडी कामगार मंडळाची स्थापना झाली आणि त्या मंडळाकडनं हे फायदे देणं सुरू झालं आणि त्याचा लाभ हा हजारो कामगारांना त्या ठिकाणी झाला. ज्या कामगारांची नोंदणी या बोर्डामध्ये झाली त्यांना या बोर्डातर्फे सर्व सुविधा, कायम कामगारांसारख्या सुविधा इथनं देणं सुलभ झालं. आणि मग काही वेलफेअर स्कीम ज्या आहेत, त्या कामगारांच्या फायद्याच्या योजना ज्या आहेत ते करण्याचं काम देखील या बोर्डामार्फत सातत्याने झालं आणि त्यामुळे त्यांना न्याय देण्याचं काम या बोर्डामार्फत झालं. परंतु अलीकडच्या काळामध्ये राज्य सरकारची भूमिकाच त्या ठिकाणी बदलली. विशेषतः या महायुतीच्या सरकारच्या समोर हा प्रश्न ज्यावेळेला आला त्यावेळेला त्यांनी त्याचं हाताळणी अतिशय चुकीच्या पद्धतीने केली. काही धनदांडगे किंवा व्यापारी किंवा मालक धार्जिणं धोरण बनवण्याच्या नादामध्ये माथाडी कायद्याला नथ लावण्याचं काम राज्य सरकारने त्यावेळेला सुरू केलं आणि त्याचा कडकडीत विरोध देखील आपण केला. म्हणजे सांगायला हरकत नाही की गेल्या दीड वर्षापासून मा विधानसभेच्या पटलावरती हा कायदा शिथिल करण्याचं काम, कायदा कमकुवत करण्याचं काम हे भाजप आणि त्याच्या अलायन्स सरकारने त्या ठिकाणी करण्याचं एक विडाच उचलला होता. परंतु आम्ही सगळ्या मंडळींनी त्याला विरोध केला आणि काँग्रेस पक्षाचे मी आभार व्यक्त करतो की त्यामध्ये आदरणीय आमदार आणि कामगार नेते भाई जगताप आणि सर्वच कामगार सर्वच काँग्रेसच्या नेत्यांनी यांनी आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी पुढाकार घेतला आणि ह्या कायद्याचा बदल जो विधान भवनाच्या पटलावर ठेवण्यात आलेलं जे बिल होतं त्याला विरोध केला आणि ते बिल सध्या थांबलंय. ते संयुक्त समिती, चिकित्सा समितीकडे डायव्हर्ट झालेले, तिकडे चर्चा त्याच्यावर चालू आहे. पण हे अति चुकीची भूमिका आहे. हा माथाडी कायदा हा जगातील असंघटित कामगारांसाठी पथदर्शी कायदा आहे आणि ह्या कायद्याचं महत्व सांगण्यासाठी नुकतंच गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यामध्ये जागतिक परिषद ही फिलाडेल्फिया येथे अमेरिकेमध्ये झाली आणि त्या युनि ग्लोबलच्या परिषदेमध्ये मलाही त्या ठिकाणी निमंत्रण करण्यात आलं होतं. आणि हा फायदा, हा जो कायदा आहे माथाडी कायदा, तो जगातल्या असंघटित कामगारांसाठी कसा फायद्याचा आहे ही भूमिका त्या व्यासपीठावर मांडण्याचं काम हे मी त्या ठिकाणी केलं. आणि हा एवढा चांगला कायदा असताना त्याचा वापर व्यवस्थित करायचा नाही, त्याला बळ द्यायचं नाही, हा कायदा कमकुवत करायचा आणि राज्यामध्ये जेवढी माथाडी मंडळ त्या ठिकाणी आलेली आहेत त्या माथाडी मंडळी स्वतः स्वयं म्हणजे स्वतः चालतात ही मंडळ, सरकारकडनं त्याला कोणते पैसे द्यावे लागत नाही, स्वतःचा निधी स्वतः उभारला जातो. आणि असं असतानाही राज्य सरकार मात्र स्वतःच्या नियंत्रणात त्या मंडळांना ठेवण्याचा प्रयत्न करतंय आणि मालिक धार्जिणं धोरण बनव बनवण्याचं काम करतंय. त्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि माझी सर्व माथाडी कामगारांनी विनंती आहे की आपण एकजुटीने याचा विरोध केला पाहिजे. हा कायदा आता येणाऱ्या जसे स्विगी, झोमॅटो, ओला वगैरेला गिग वर्कर आम्ही म्हणतो, यांच्यासाठी देखील हा पथदर्शी कायदा आहे. आणि याच कायद्याचा उपयोग करून राजस्थानमध्ये काँग्रेसच्या सरकारने तेथील गिग वर्करसाठी एक कायदा तयार केला. कर्नाटकमध्ये आता काँग्रेस सरकार याच कायद्याचा अभ्यास करून त्या ठिकाणी असंघटित कामगारांसाठी कायदा करण्याचं काम हे त्या ठिकाणी चालू आहे. आणि महाराष्ट्रात मात्र बीजेपीचं सरकार हा कायदा मोडायला निघालं होतं. आगामी इलेक्शनमध्ये कामगार नक्की त्याचा विचार करतील आणि महाआघाडीच्या बाजूने मतदान सगळे करतील असं मला खात्री.
Maharashtra T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.